नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस 9वा, दिनांक 11 डिसेंबर 2020, वार शुक्रवार. तलवाडा डेप ते चकेरी असा एकूण 12 किलोमीटरचा प्रवास. पहाटे 5लाच तलवाडामध्ये रस्त्याच्या कडेला उघड्यावर सर्व उरकून घेतले आणि थंडगार पाण्याने स्नान उरकून पूजा आरती करून तयार झालो आणि गाववाल्यांनी छानपैकी काळा चहा आणला. त्यांनी दिलेल्या बिस्किट पुड्यांबरोबर तो घेऊन आम्ही थोडे बहुत दिसायला लागल्यावर पार बोरलाईपर्यंत म्हणजे आजही 22-23 किलोमीटर दौड मारायची ठरवूनच बाहेर पडलो. आणि वर आकाशात काडकन वीज कडाडली. सगळा मूडच गेला, पण पुढे जाणे भागच होते. हळूहळू चालत राहिलो. तोवर आकाश आणखी दाटून आले. वारा पडला, नंतर पुन्हा आकाश निवळायला सुरुवात झाली. पुन्हा सूर्य दिसायला लागला, पण आकाश मोकळे मात्र झालेच नाही. 10 वाजले तरी मधूनच विजा चमकताना दिसल्या. 10:30ला चकेरीच्या आश्रमात महाराजांनी रस्त्यात उभे राहून सर्वांना अडवले व आत घेऊन गेले. छान स्वागत करून प्रेमळपणे म्हणाले की कितने भागते हो प्रभो, इधर 2 दिन तो आराम करो. यावर आम्ही दोघेही एकदम ताठ झालो. आत्ताशी कुठे 10:30 होतायत आणि आतापासूनच थांबायचे? ना मंजूर. आजही 20-22 किलोमीटर चालायचे. आम्ही काहीही न बोलता बसून राहिलो व थोडा वेळ थांबून काही मिळाले तर खायचे, नाहीतर पुढे पळायचे ठरवले.
महाराजांनी ही ओळखून लगेच जेवायला वाढले. आम्ही पटकन जे समोर होते ते पोटात ढकलून हात धुवून सॅक पाठीला लावल्या आणि बाहेर धो धो पावसाला सुरुवात झाली. आमच्याबरोबर MPतीलही काही परिक्रमावासी आमच्याच बरोबर पळायच्या बेतात होते. तेही ब्रेक लागल्यासारखे गचकन थांबले. महाराज हे सर्व शांतपणे पाहत होते. आम्ही थांबल्यावर ते मिस्किलपणे गोड हसले व हात जोडून म्हणाले, मैयाची इच्छा आहे की 2 दिवस तुम्ही आराम करावा, लावा आसन आता. म्हणताच आम्ही तिथल्या गाद्या घेतल्या आणि शांतपणे गळक्या पावसाकडे पाहत पडून राहिलो. श्री वैभव पांडेने फेसबुकला आम्ही सर्व पडून राहिलो असतानाचा फोटो टाकला व कमेंट लिहिली की पावसाने केला खोळंबा व आमचा झाला लोळंबा. महाराज जवळ आले व एखाद्या लहान मुलाला समजावून सांगतात तसे सांगू लागले, का पळता तुम्ही लोक एवढे? सुरुवातीलाच 20-22 किलोमीटर चालते का कोणी? अरे आजारी पडाल ना. जर पोटरीचे स्नायू जास्त ताणले गेले तर आयुष्याचे अधू व्हाल. परिक्रमेचा एक नियम लक्षात ठेवा, हळू सावकाश चाला. तुमची परिक्रमा वेळेत किंवा लवकर होईल आणि भरभर चालला, आगाशासारखे चाललात तर परिक्रमा वेळेत पूर्ण होणार नाही, किंबहुना परिक्रमाच पूर्ण होणार नाही. आता शांतपणे 2 दिवस आराम करा, खा प्या आणि थोडे तरतरीत होऊन मगच पुढे जा. हा पाऊस किमान 2 दिवस तरी राहणार आहे. आम्ही शांतपणे पडून राहिलो. आता भिजत भिजत काही परिक्रमावासी येतच होते. रात्रीपर्यंत सर्व हॉल गच्च भरून गेला. संध्याकाळचा काळा मसालेदार चहा त्या छतावर नाचणाऱ्या पावसाच्या ओल्या हवेत आम्हाला ताजे करून गेला. रात्री कढी आणि वाफाळती खिचडी त्या थंड हवेत फारच भारी लागले. रात्री सर्वजण आश्रमाने दिलेल्या उबदार पांघरुणात झोपले तरी वरती छतावरती कमी अधिक प्रमाणात थांबून थांबून पाऊस नाचतच होता. रात्री पुन्हा एकदा महाराजांनी हसत हसत मृदू आवाजात सर्वांचे कान उपटलेच.
तुम्ही पळायला आलात की परिक्रमेला? हळूहळू चाला. वाटेतील तीर्थस्थानांना भेट द्या, त्यांचे महत्त्व जाणून घ्या. ती पुरातन स्थळं तुमची वाट पाहत आहेत. तुम्ही वाटेतील लोहारा सोडलेत कारण 5 किलोमीटर आत जावे लागते, पण तिथे कपिल मुनींचा फार पुरातन आश्रम आहे. कपिला नर्मदा नदीचा संगम आहे, तो पाहिला का? आता उलट जाऊन पाहणे शक्य आहे का? नाही ना. मग का पळता वेड्यासारखे? हळू चला, आनंद घ्या. शरीरावर ताण येईल इतके चालू नका. आणखी एक महत्त्वाचे ते म्हणजे तुम्ही परिक्रमेत आहात याचे भान ठेवा. परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा. तुम्ही कुळी पिंपळाला किंवा आपल्या आवडत्या देवतेला प्रदक्षिणा घालताना स्त्रियांना पाहिले आहे का? त्या बघा किती एकाग्रतेने प्रदक्षिणा घालत असतात. जरी त्यांच्या पुढे साक्षात परमेश्वर समोर उभा राहिला तरी त्या तिकडे पाहणार नाहीत. इतकी एकाग्रता हवी तुमच्या परिक्रमेत. विनाकारण बोलू नका. एखादा जप मनात जपत राहा. स्वतःला शोधण्याचा प्रयत्न करा. खूप काही अमूल्य असे ते बोलत होते. रात्री महाराजांच्या बोलण्याचा विचार करीतच झोपण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.